सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. साई एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत एशियन पेंटचे C R counter. Asian Paint या कंपनीचे कलर होलसेल व रिटेल दरात खरेदी करण्याची सुवर्ण संधी. ग्राहकांच्या मागणीनुसार आता नव्या प्रशस्त जागेत वेगवेगळ्या शेड्स, कलर उपलब्ध. चला तर मग आजच भेट द्या आणि आपले घर सजवा. प्रोप्रायटर श्री नरेश आटक. आमचा पत्ता Sai enterprises, Atharva arcade, shop number चार, संचयनी पॅलेस जवळ, सावंतवाडी. संपर्क क्रमांक पंच्याहत्तर शून्य सात त्रेपन्न शून्य शून्य बेचाळीस किंवा चौऱ्याण्णव शून्य चार त्र्याण्णव अठ्ठ्याहत्तर सत्तर. Email I D Lumia seven nine four at the rate Gmail dot com. Kudal तालुक्यातील हुमरमळा वालावलमधील दहीहंडी दरवर्षी धूमधडाक्यात होत असते. यावर्षी आमदार वैभव नाईक हे शिवपुतळा प्रकरणावरून कार्यक्रमात सहभागी झाले नसले तरी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेशभाई पारकर यांचे गावात मोटरसायकल रॅलीने ढोल पथकांच्या आणि फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करून गावच्या वतीनं आमदार वैभव नाईक यांना कार्यसम्राट आमदार म्हणून गौरविण्यात आले. खेळ पैठणीचा सौ अर्चना बंगे पुरस्कृत कार्यक्रम स्नेहल सामंत यांनी उत्कृष्ट निवेदन करून पैठणी साडीचा मान दीप्ती दयानंद परब यांना मिळाला. तर द्वितीय मनाली मंगेश पेडणेकर मिक्सर, तर तृतीय रोहिणी रोहन राणे यांना कुकर बक्षीस मिळविले. या खेळ पैठणीच्या महिलांचा सन्मान सौ रमा गाळवणकर, सौ मनाली वालावलकर, सौ अर्चना बंगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कुमार भार्गव शंकर पेडणेकर या विद्यार्थ्याला पाचवी स्कॉलरशिपमध्ये ग्रामीण विभागातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळाला, त्याबद्दल विशेष गौरविण्यात आलं. तर मैत्रेय श्रीकृष्ण प्रभू या विद्यार्थ्याचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी दहावी बारावी विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील दहीहंडी पथकांनी सहभाग दर्शविला. ढोल पथक आणि डीजेच्या तालावर तरुणाई बेभान होऊन नाचत होती. अतिशय उत्साहात दहीहंडी उत्सव पार पडला. या दहीहंडी उत्सवात शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.